पिंपळगाव काळेमध्ये रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 6 एप्रिल रोजी पिंपळगाव काळे राम मंदिर ट्रस्टच्या वतीने रामनवमीनिमित्त सर्वप्रथम विधिवत पूजा ब्राह्मण यांच्या हस्ते श्री प्रभू रामांची केली जाते व वेगवेगळ्या गोड पदार्थांचा नैवेद्य श्री प्रभू रामाला अर्पण केला जातो. तसेच गावातील भक्तांची दर्शन व आरतीसाठी रांगेत उभे राहून दर्शनासाठी गर्दी होते. ठीक 12 वाजता राम मंदिर अध्यक्ष यांच्या हस्ते आरती घेतली जाते. नंतर पिंपळगाव काळे राम मंदिर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व गावातील नागरिक मंडळी या सर्वांच्या सहभागाने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये ठीक 7 वाजता संध्याकाळी श्री प्रभू रामललाची गावातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. सर्वांची आकर्षक ठरली अशी भव्य असा रामरथ. या रथामध्ये राम, लक्ष्मण, सीता या वेशभूषेत श्री प्रभू रामलल्लाचे प्रतीक तसेच या भक्तिमय वातावरणात दुसरे आकर्षक ठरले ते लहान मुलामुलींचे भजन तसेच पावली व भव्य श्री प्रभू रामलल्लाच्या मिरवणुकीमधल्या भक्तांसाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या हस्ते लिंबू सरबताचे वाटप करण्यात आले. अशा भक्तिमय वातावरणात पार पडली श्री प्रभू रामलल्लाची भव्य मिरवणूक. RC 24 news करिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.